Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 news. तुळजापूर प्रतिनिधी. तुळजापूर शहरातील एका ठिकाणी खुलेआम अवैध वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व पोलीस निरीक्षक यांनी दिनांक 6 मार्च रोजी सदर अवैध वेश्या व्यवसाय चालणाऱ्या लॉजवर छापा मारला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूर शहरातील वासुदेव गल्ली येथील गुरुमाऊली लॉज येथे दिनांक 6 मार्च रोजी अवैधरित्या वेश्या व्यवसाय करत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सई भोरे पाटील यांच्या आदेशावरून व तुळजापूर पोलीस निरीक्षक अजिनाथ काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुमाऊली लॉजवर सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास छापा मारला असता सदर लॉजवर अवैध वेश्या व्यवसाय सुरू असल्याचा पोलिसांना आढळून आला. अवैध वेश्या व्यवसाय करणाऱ्या 3 महिलांसह 3 ग्राहक व 2 मॅनेजर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत गुन्हा दाखल करण्याची पुढील प्रक्रिया सुरू आहे. सदर लॉजचा चालक मालक कोण गुन्हा दाखल झाल्यावर कळणार आहे. पोलिसांच्या या बेधडक कारवाईमुळे नागरिकांमधून कौतुकाचा वर्षाव होत आहे. Vishwa 24 news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, osmanabad.
येतो काय करतो थांबतो.
येतो की अजून दोघं जण येतो.
ह्याच्यातच घ्यायचे.
हो.
भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.